हॅलो मित्रांनो, कशा आहात? सर्व बरे? चला ठीक आहे. बघा, काल आपण भूगोलचे लेक्चर पूर्ण केले. आज आपण शिकणार आहोत राज्यशास्त्र. तर राज्यशास्त्रामध्ये आपण म्हणजे राज्यशास्त्र काय असतं सर, थोडी इन्फॉर्मेशन द्या. बघा, राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला संविधान शिकायचे भारताचं, त्यानंतर राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान या गोष्टी शिकायच्या आहेत, बरोबर का? मिनिमम मित्रांनो तीन ते चार मार्काला क्वेश्चन येणार आहेत, व्यवस्थित लक्ष द्या. चला इकडे बघा, पहिले संविधान काय आहे ते समजून घेऊ. बघा मित्रांनो, सोळाव्या सतराव्या शतकामध्ये हम्म तेव्हा राजांची पद्धत होती. म्हणजे तेव्हा एक राजा असायचा आणि तो राजा जे म्हणायचं ते गाववाल्यांना करावं लागायचं, बरोबर का? म्हणजे आपण कोणाचे नियम फॉलो करायचे? राजाचे, बरोबर का? मग तसं करत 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 भारतमध्ये इंग्रज आले. मग इंग्रज आपल्यावर सत्ता गाजवली. मग इंग्रजांचा आपण काय झालो? गुलाम झालो, बरोबर? ते जसं म्हणायचे आपण तसं करत गेलो. या गोष्टी होत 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 आपलं पुढं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला भारताला काय भेटलं? स्वातंत्र्य भेटलं, बरोबर का? मग स्वातंत्र्य भेटल्यावर आपल्याला एक संविधान लागू झालं. मग त्या संविधानमध्ये जसं जसं लिहिलेलं आहे तसं आपल्याला नियम फॉलो करावे लागतात. म्हणजे नियम फॉलो करणं म्हणजे संविधान चालवणं. आलं का लक्षात मित्रांनो? संविधान काय कोणाला म्हणतात कसं समजून घ्यायचं आहे तर हम्म तर लक्षात घ्या, जे तुम्ही नियम फॉलो करतात आता म्हणजे ते संविधानानुसार करतायत. ओके, असं सांगा मला, डायरेक्ट तुम्हाला कोणाला मारण्याची मुभा आहे का? नाही ना? हा, तर एक लक्षात घ्या, म्हणजे एक लक्षात घ्या संविधान म्हणजे काय असतं. हम्म आता बघा भारतामध्ये काय झालं, जेव्हा भारत स्वतंत्र झाला मग तिथून काही तज्ञ व्यक्तींनी संविधान सुरुवात केली, बरोबर का? त्याच्यामध्ये खूप खूप महत्वाचे लोक होते, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, पंडित जवाहरलाल नेहरू होते, सरदार वल्लभभाई पटेल होते, असे खूप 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 महत्वाचे काय होते लोक होते मित्रांनो. तर आता बघू संविधान, भारत भारताचे संविधान केव्हा लागू झाले? म्हणजे भारताचे संविधान लागू झाल्यावर लोकांना नियम कळायला लागले. मग केव्हा लागू झालं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला. केव्हा? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला लागू झाले संविधान. हम्म पुढे बघा, संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? जेव्हा संविधान सभा तयार केली जात होती तर तेव्हा त्याचे अध्यक्ष कोण होते मित्रांनो, बरोबर का? तर त्याचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता मला एक सांगा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद तुम्हाला नाव आठवून आलं का? हम्म कुठं? बघा भूगोलमध्ये मी शिकवलंय, बरोबर का? काय? भारताचे पहिले राष्ट्रपती, बरोबर आहे का? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? राजेंद्र प्रसाद. आणि संविधान सभेचे अध्यक्ष पण कोण होते? राजेंद्र प्रसाद. आलं का लक्षात? देऊ का प्रसाद? नाही ना? हा, व्यवस्थित लक्ष द्या इकडं. चला पुढं, जो आपला भारताचा ध्वज आहे, बरोबर का? बघा भारताचा ध्वज हा बावीस जुलै किंवा बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला काय केला, याचा स्वीकार केला.
स्वीकार म्हणजे काय? आपण त्याला अपनावलं. काय? केव्हा? बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत भारत देशाच्या ध्वज आपण त्याला काय म्हणतो? तिरंगा. काय म्हणतो? तिरंगा. तर तारीख लक्षात राहील का? हा, बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. ओके, याच्यात बघा पहिला रंग कोणता आहे? केसरी. कोणता आहे? वरती बघा केसरी रंग असतो ना. हा, व्हेरी गुड. तर केसरी रंग का घेतला सर? कारण की आपला देश हा कशामध्ये होता? गुलामगिरीमध्ये होता. तर या गुलामगिरीतून आपण बाहेर काढण्यासाठी आपल्या ज्या क्रांतिकाऱ्यांनी, समाजसुधारकांनी खूप बलिदान दिलं तेव्हा आपण देश स्वतंत्र झाला. म्हणून आपण पहिला रंग कोणता घेतला? केसरी. आणि केसरी जे शौर्य, साहस आणि बलिदानचे प्रतीक म्हणून मानलं जातं. कसलं प्रतीक मानलं जातं? शौर्य, साहस आणि बलिदान. कारण की आपला देश बलिदानांमुळेच आपण काय आजाद झालेला आहे, म्हणून लक्षात घ्या. त्यानंतर पुढं कोणता रंग आहे मित्रांनो? पांढरा. पांढरा हा कशाचे प्रतीक असतो? शांतता. कशाचे प्रतीक असतो? शांततेचे प्रतीक म्हणून मानला जातो. कारण की आपला भारत देश कसा आहे? शांतता प्रिय देश म्हणून गणला जातो मित्रांनो, म्हणून आपण हा कलर घेतला. त्यानंतर पुढचा कलर कोणता आहे आपला? हिरवा. ओके, हिरवा. हिरवा का घेतला मित्रांनो? कारण की आपला देश हा कृषी प्रधान देश आहे ना, बरोबर आहे ना? कारण की आपल्या देशामध्ये सर्वात जास्त कोण काम करतं? कृषीमध्ये काम करतात लोक, म्हणून, बरोबर, म्हणजे वावरमा आपली भाषामा. हा, तर हिरवा का घेतला? कारण की हिरवा हिरवळ, जेव्हा कृषी मध्ये आपण एखादं पीक लावतो तर कसं हिरवं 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 सर्व दिसतं ना मित्रांनो, म्हणून आपण तो हिरवळ आणि समृद्धी, समृद्धीचे प्रतीक म्हणून गणलं जातं. कोणता कलर? हिरवा. समृद्धी म्हणजे काय? काय संपन्न, म्हणून असं गणलं जातं मित्रांनो. तर हिरवा रंग हिरवळ आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून गणले जातात. मित्रांनो व्हिडिओ पॉज करून म्हणजे थांबून हे लिहून घ्यायचंय, कोण कुठं होतं, काय होतं, कसं होतं, सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला लिहायची आहे, कारण की पेपरला एक्झामला येणार आहे म्हणून. हम्म हम्म तर मित्रांनो पुढे बघू, चला पुढे बघणार आहोत आपण खूप I M P information. Okay, चलो भारताचे राष्ट्रीय गीत. चला भारताचे राष्ट्रीय गीत कोणते मित्रांनो माहिती का? बघा मुलं इथं खूप कन्फ्युजन होतात, राष्ट्रगीत आणि राष्ट्रगान सर काय असतं, ते एक लक्षात घ्या. आज तुमचे कन्फ्युजन दूर होईल. काय दूर होईल? बघा भारताचे राष्ट्रगीत कोणतं आहे? वंदे मातरम. वंदे मातरम, बरोबर ना? कोणतं आहे भारताचे राष्ट्रगीत? वंदे मातरम.
भारताचे राष्ट्रगान कोणते मित्रांनो? जे आपण शाळेमध्ये रोज म्हणतो, जनगण मन अधिनायक जय हिंद, बरोबर का? म्हणजे बघा, भारताचे राष्ट्रगान जनगण मन आणि भारताचे राष्ट्रगीत वंदे मातरम. ओके, आजपर्यंत तुम्ही सर्व जनगण मनाला काय म्हणतात? राष्ट्रगीत, राष्ट्रगीत, पण ते चुकीचं आहे. म्हणजे राष्ट्रगान जनगण मन आणि राष्ट्रगीत वंदे मातरम. चला, राष्ट्रगीत कोणी लिहिले? लक्षात घ्या, राष्ट्रगीत कोणी लिहिले? राष्ट्रगीत लिहिणे कोणी लिहिलं? बंकिमचंद्र चॅटर्जी. काय? बंकिमचंद्र चॅटर्जी. नाव लक्षात राहील, बंकिमचंद्र चॅटर्जी. कोणी लिहिलं राष्ट्रगीत? बंकिमचंद्र चॅटर्जी. पुन्हा पुन्हा का बरं सांगतो? कारण की तुमच्या डोक्यात जायला पाहिजे म्हणून. ओके, हा चला, राष्ट्रगान कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर. कोणी लिहिले? रवींद्रनाथ टागोर. लक्षात ठेवा. चला, भारताचे राष्ट्रीय चिन्ह, भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? अशोक स्तंभ. भारताचे राष्ट्रीय चिन्ह कोणते आहे? अशोक स्तंभ. सर अशोक स्तंभ काय असतं सांगतो बघा. तुमच्याकडे जुन्या काळी एक रुपये दोन रुपयाचे डॉलर असेल, त्याच्यावर ते चिन्ह होतं. कशाचं? अशोक स्तंभाचं. कसं होतं सर? बघा, मध्ये एक पोल होता आणि आजूबाजूला चार दिशांना सिंह उभे राहिलेले होते असे करून, बरोबर का? तर चार सिंह म्हणजे तो मागच्या काही दिसत नाही, फक्त पुढचा इकडच्या आणि इकडच्या एक तीन दिसतात, मागच्या सिंह दिसत नाही. आणि मध्ये काय एक पोल आहे गोलवाला. कोणता आहे? गोलवाला पोल. हम्म तर राष्ट्रीय चिन्ह आपला अशोक स्तंभ. पुढं भारताचे राष्ट्रीय वाक्य, भारताचे राष्ट्रीय वाक्य कोणते आहे? सत्यमेव जयते, सत्यमेव जयते, सत्यमेव जयते. मित्रांनो, सत्यमेव जयतेचा अर्थ म्हणजे काय माहिती आहे का? नेहमी विजय सत्याचा होतो, नेहमी विजय सत्याचा होतो. म्हणजे समजा तुमचं माझं भांडण झालंय, बरोबर का? आणि तुम्ही खोटं बोलताय आणि मी खरं बोलतोय, बरोबर का? तर नेहमी विजय कोणाच्या होईल? सत्याच्या. कोणाच्या? सत्याच्या. पुढं भारताचे राष्ट्रीय फुल कोणते मित्रांनो? कमळ. कोणतं आहे? कमळ. कमळ फुल कधी बघितलंय का? बघितलंय का? बघितलंय का? हा, कमळ फुल. तर भारताचे राष्ट्रीय फुल कोणतं आहे? कमळ. ओके, कमळ लक्षात ठेवा. गुलाबना फुल नाही, कमळ, कमळ लक्षात ठेवा. हम्म हे लिहून घ्या, स्टॉप करून पुढचं सांगतो. चला पुढे बघू. बघा लक्ष द्या इकडे मित्रांनो, भारताच्या राष्ट्रीय पुरस्कार, भारताच्या राष्ट्रीय पुरस्कार म्हणजे भारतामध्ये सर्वात उंच पुरस्कार कोणता आहे? तर भारताच्या सर्वात उंच पुरस्कार कोणता आहे? भारत रत्न. कोणता आहे? भारत रत्न. मित्रांनो आठवतं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा यांचा आपण लेक्चर घेतलं, बरोबर का? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांना पण पुरस्कार भेटला होता, कोणता? भारत रत्न, बरोबर का? भारत रत्न. त्यानंतर भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतात किंवा भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत? तर लक्षात घ्या, भारताचे राष्ट्रपिता कोण आहेत मित्रांनो? महात्मा गांधी. कोण आहेत मित्रांनो? महात्मा गांधी. लक्षात ठेवा. त्यानंतर पुढं भारताची राष्ट्रीय भाषा, भारताची राष्ट्रीय भाषा कोणती आहे दोस्तांनो? कोणती मित्रांनो? बोला लवकर. हिंदी. कोणती? हिंदी. ओके. आपली महाराष्ट्राची राष्ट्रभाषा कोणती आहे? मराठी. महाराष्ट्राची मराठी, भारताची हिंदी. लक्षात राहील? Very good. हम्म भारताची राष्ट्रीय लिपी, भारताची राष्ट्रीय लिपी कोणती मित्रांनो? देवनागरी. कोणती आहे? देवनागरी. कोणती आहे? देवनागरी. सर हे देवनागरी लिपी कशी असते? इकडे बघा, हे जो मी लिहिलंय जी लिपी आहे ती सर्व देवनागरी लिपी मित्रांनो. कोणती लिपी आहे? देवनागरी. म्हणजे जसं एक्झाम्पल भारत शब्द लिहिला का मी, बरोबर का? याच्यामध्ये बाय बरोबर प्लस इकडं र प्लस इकडं त, ते जे अक्षर आहेत मित्रांनो हे सर्व देवनागरी लिपीचे अक्षर आहेत. कोणाचे आहेत? देवनागरी लिपीचे अक्षर आहेत मित्रांनो. कळलं व्यवस्थित? Very good. हे लिहून घ्या, पुढचं बघू. चला मित्रांनो इकडे लक्ष. हा व्हेरी गुड. चला इकडे बघा, कंटाळापणा करू नका रे, लिहित चला, लिहायचं पुढं कामात येणार आहे, तुमच्याच भविष्यासाठी कामाचं आहे खूप. ओके. हम्म बघा, भारताचे राष्ट्रीय प्राणी वाघ. कोणता आहे? वाघ. भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? वाघ. लक्षात राहील का? वाघ. हम्म त्यानंतर भारताचे राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. भारताचे राष्ट्रीय खेळ हॉकी. क्रिकेट नाही, क्रिकेट नाही, हॉकी. कोणता? हॉकी. हम्म व्यवस्थित लक्षात ठेवायचं. Okay, very good. चला बघा इकडे लक्ष द्या, भारतात एकूण किती राज्य आहेत? भारतात एकूण किती राज्य आहेत? तर भारतात एकूण अठ्ठावीस राज्य आहेत. किती राज्य आहेत? अठ्ठावीस. आता सर राज्य काय असतं? आपलं महाराष्ट्र आहे ना, महाराष्ट्र हे पण अठ्ठावीस मधलं एक राज्य आहे. म्हणजे महाराष्ट्रासारखे असे एकूण भारतामध्ये अठ्ठावीस राज्य आहेत. किती राज्य आहेत? अठ्ठावीस. मग त्याच्यामध्ये बघा तुम्हाला काही नावं सांगतो मी. मध्य प्रदेश आहे का, बरोबर, उत्तर प्रदेश, बिहार, छत्तीसगड, मध्य प्रदेश असे एकूण अठ्ठावीस राज्य भारतामध्ये आहेत. व्यवस्थित लक्षात ठेवायचं. ओके, पुढं भारतात भारताची ओके भारताची सर्वात मोठे राज्य, भारतात सर्वात मोठं राज्य कोणतं आहे जिथे क्षेत्रफळ खूप मोठं आहे? तर ते राजस्थान. कोणतं आहे? राजस्थान. भारताचे सर्वात मोठं राज्य राजस्थान. ओके, इकडं भारताची सर्वात मोठी नदी, भारताची सर्वात मोठी नदी कोणती? गंगा. जिस देश में गंगा बहती है, बरोबर. भारताची सर्वात मोठी नदी गंगा. सर भारताची सर्वात मोठी नदी गंगा, मग महाराष्ट्राची सांगितलं ना मागच्या लेक्चर मध्ये, आठवतं का? हा, कोणती मग महाराष्ट्राची सर्वात मोठी नदी? गोदावरी. कोणती? गोदावरी. आणि भारताची सर्वात मोठी नदी गंगा. कोणती? गंगा. ओके, इकडं भारताची सर्वात पहिली I P S महिला, तर तिचे नाव आहे मित्रांनो किरण बेदी. सर I P S काय असतं? बघा I P S म्हणजे हे पोलीस खात्यातलं सर्वात मोठं पद असतं. ओके, काय असतं? पोलीस खात्यातलं सर्वात मोठं पद. I P S हे कुठून निवडतात? युपीएससी मधून. कुठून निवड होते? युपीएससी मधून. लक्षात ठेवायचं. तर मित्रांनो आज एवढंच. ओके, बाकी आपण उद्या कंटिन्यू करू बाकीचं. आणि एक लक्षात घ्या, लेक्चर पूर्ण बघत चला आणि यार लाईक तर करा, नुसतं लाईक नुसतं बटन दाबायचे, काय करायचे तुम्हाला बटन. ओके, लाईक करत चला, लेक्चर कंटिन्यू बघत चला. अशा पद्धतीने तुमचं नॉलेज वाढणार आहे मित्रांनो. तुमचा पेपर पण जवळ येतोय, अभ्यास करत चला. ऑल the best. चला गुड बाय, भेटू नंतर.